साऊथला ज्याला मद्रासी पिक्चर निघतात किंवा तेलुगू पिक्चर निघतात, त्याला तिकडचे लोक त्यांना प्रतिसाद देतात, तेव्हा त्यांचा उत्साह वाढतो. जोपर्यंत तुम्ही आम्हाला उत्साह देत नाही तोपर्यंत मराठी पिक्चर चालणार नाही.
Laxmikant Berde यांनी 20 वर्षापूर्वी सांगितलं होतं की आपल्या Marathi इंडस्ट्रीचे काय हाल होणार आहेत. आज आज असे हाल झाले 20 वर्षानंतर, तर आज Marathi इंडस्ट्रीतील फिल्मी चालत नाही आणि फिल्मी पाहतही नाही आहे कोणी. आज हिंदी सिनेमा चालतात तर कारण हिंदू आणि महाराष्ट्राचे लोक पाहतात. महाराष्ट्र लोकांमुळे Marathi आणि हिंदी सिनेमा चालले पाहिजेत. हिंदी सिनेमात फक्त Marathi माणूस पाहतो म्हणून चालतात. हिंदी सिनेमात जर Marathi माणसाने पाहायचं बंद केला तर 100,000 करोड कधी कमी होणार नाही तो पिक्चर. सगळ्यात जास्त जो माणूस पब्लिक पाहते जो हिंदी सिनेमा तो Marathi माणूस आहे. जर Marathi माणसाने एक वेळा Marathi मूवींनाही चान्स दिला तर त्यांची मूवीचा सुधारणा होणार. त्यामुळे आपण सर्वांनी चान्स द्यायला पाहिजे, सर्वांनी मूवीला पाहिलं पाहिजे एकदा तरी महिन्यातनं. धन्यवाद भावा.